नाही, काढतो काढतो.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण बोलतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण बोलतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
K D M C, K D M C.
दीड वर्षापासनं भगवान नगर परिसर जो आहे आमचा, एव्हरेस्ट नगर, भगवान नगर, बेतुरकरपाडा, चिकनघर, काळा तलावचा परिसर अत्यंत कमी दाबाचा अनियमित पाणी पुरवठा आहे, दूषित पाणी पुरवठा होतो. याच्याबाबत वारंवार तक्रारी दिल्यानंतरही दुर्लक्ष केलं जातं जाणीवपूर्वक आणि फक्त काम करत आहोत असं दा- नाटक केलं जातं. कोणती ठोस भूमिका घेतली जात नाही आणि त्याच्यामुळे हा उद्रेक आहे. आमच्या ह्या आया बहिणी ज्या आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत, त्या केवळ हा उद्रेक आहे. जर याच्यात नाही प्रशासनाने लक्ष दिलं नाही तर खडकपाडा चौकामध्ये रस्ता रोको करण्यात येईल.